नमस्कार मैत्रिणींनो, मी आज एकदम छान असं मलाईदार घट्टसर डेअरीसारखं अगदी चाकूनही कापता येईल इतकं भारी दही बनवलं. याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्याकरिता 2 लिटर गाईचं किंवा म्हशीचं घट्टसर दूध घ्यायचं. हे आपल्याला गरम करून घ्यायचंय. त्यापूर्वी पातेलं थोडंसं पाणी टाकून विसळून घेतलं, जेणेकरून आपलं हे दूध पातेल्याला खाली लागणार नाही, करपणार नाही. आता आपल्या दुधाला छान अशी खळखळून उकळी आल्यानंतर गॅस बंद करूयात आणि दूध कोमट करून घेऊयात. इतकं कोमट करायचं की आपण मिनिटभर यामध्ये बोट बुडवून ठेवू शकेल. आता व्यवस्थित चमच्याने दूध ढवळून देऊयात, जेणेकरून टेम्परेचर एकसारखं पसरलं जाईल. आता 4 चमचे मी दही घेतले, त्यातील 2 ते 3 चमचे दही कोणत्याही स्टीलच्या किंवा मातीच्या भांड्यात किंवा मग माझ्यासारख्या हॉटपॉटमध्ये टाकायचं, व्यवस्थित असं पसरवून द्यायचं आणि उरलेल्या दह्यामध्ये थोडंसं दूध घालून मिक्स करायचंय. आता हे दूध आहे ना ते मी या डब्यामध्ये काढून घेते आणि लगेचच डायल्यूट केलेलं जे दही होतं ते यामध्ये टाकून द्यायचं. अजिबात न हलवता लगेचच डब्याला झाकण लावून उबदार जागेवर दही सेट होण्याकरिता ठेवून द्यायचं. साधारणतः 4 ते 5 तासामध्येच दही तयार होतं, पण मी दुसऱ्या दिवशी खोलतीये तर बघा काय मस्त असं घट्टसर माझं दही या ठिकाणी तयार झालंय. दही सेट झाल्यानंतर किंवा सेट करायला ठेवल्यानंतर 4 ते 5 तासांनी फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून ते आंबट अजिबात होत नाही. तर तुम्ही सुद्धा हे घट्टसर दही नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ श्रीरामपूरमधून शेअर झालाय, कुठपर्यंत पोहोचला कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.